नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण नारळ फणस घरी तयार केले बेपासून. तर तुम्हाला दाखवतो आपला नारळ केवढा आलाय आणि हे फणसाची झाडं, हे आम्ही देवपूजा करतो त्याचं नारळ आलं ते. तर हे बघा, इथे लाईट दाखवतो केवढा आहे नारळ. हा एवढा नारळ आलाय. हा या दोन नंबरचा आहे. तुम्हाला एक नंबरचा दाखवतो, कारण की हाई बाहेर आपण फणस बी लावलंय. एक मिनिट, हे इकडं कुट्टीचं भोवती भरून ठेवलंय. हे आपली गाडी, हे गाडी आणि हे बघा, हे आपलं येणार, हे आपलं आहे. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याला शो आपला आहे, शो आपला नाही, आपला एवढाच एक नारळ आहे आणि ते घरी एक, ते एक नारळ आहे, इकडे एक नारळ आहे बघा, हे ते एक तीन नारळ संघ आहेत. आणि इकडं मी मी जी लावले ते झाड, हे जे फणसाचे बिया, हा एवढे मोठे आले फणसाचे रोप, बिया लावलेल्या, ते झालं एवढं फणस, फणसाचे आहेत झाड. हे ते काय म्हणते त्याचं, ते हे झाड आहे, हे झाड हे असे लावले ते मी. आणि सीताफळीच्या बिया लावायसाठी ठेवलेल्या, आमचं बसली गँग. तर ते कुठं बिया मी गोळा करून ठेवलेल्या लावायला, ते राहिलंच, टाइमच नाही भेटला. कुठं लावायचे होत्या मग पटराला सीताफळी फणसाला घालूया पाणी बघा आता. बरेच झाडं मी लावलेत, पण त्यातली साठ सत्तर टक्के आलेत, काय आले नाहीत. पिपरण ही आलेत, ते आपला त्याचा व्हिडिओ आहे. आमची गँग बसली मस्त आहे की. तसं आपल्याला झाडं लावायचं नाद आहे, पण ते कसं आहे का शेरडवली ही चारते, त्यामुळं कसं झोपलं डेरकुल्या, ए डेरकुल्या, पिल्लू, अरे माझं पिल्लू बघ कसं आळूस पिळू देते. माझं बाळ आहे. नाही बाळ, तू बाळ नाही माझं, माझं पिल्लू आहे. वांड्या हे तर मी फुलाची झाडं लावले ते अं, चापा लावला ह्यो. हे चापा लावलेला. हे तर ते कामड्यांनी ठेवलं नाही, तर फणस लावलेलं एक. आणि हे कापसाचं एक झाड आहे. दररोज फुलं असते ते इथं. चापा एवढा मोठा अजून लावायचे झाडं. त्याचं कट्ट्याचं मंदिराचं काम झालं का मग अजून बरीच काम इथं सगळी झाडं लावणार आहे अशी ह्या कडं. ठीक आहे, बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक आणि बड्डेला एक एक झाड लावायचं. मी ही झाडं लावले आणि माझा एक मागं व्हिडिओ आहे, मी अजून झाडं लावणार आहे. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा.